सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तापमानाचा पारा वाढू लागल्यानं शाळांच्या वेळेत बदल करण्याचे निर्देश राज्य शासनानं दिलेले आहे. त्यानुसार नाशिक महापालिकेच्या शिक्षण विभागानं आपल्या प्राथमिक विभागांच्या शाळांच्या वेळेत बदल केलेला असून काल मंगळवारपासून सकाळी सव्वा सात ते सव्वा अकरा या वेळेत शाळा भरवल्या जात आहे. म्हणजेच एक तास आधीच आता शाळा सुटणार आहे. वाढत्या तापमानाचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये या दृष्टीनं खबरदारी म्हणून राज्य शासनाच्या शिक्षण विभागानं दुपारच्या सत्रात शाळा न भरवण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याची अंमलबजावणी महापालिकेच्या शिक्षण विभागानं काल मंगळवारपासून सुरू केली आहे. महापालिकेच्या शाळा यापूर्वी सकाळच्या सत्रात सव्वा सात ते दुपारी सव्वा बारा या वेळेत भरायची, आता तीच वेळ सव्वा सात ते सव्वा अकरा अशी करण्यात आलेली आहे. मनपाच्या अनेक शाळा या एकाच इमारतीत भरत असल्यानं सकाळ आणि दुपार सत्रातील विद्यार्थ्यांची शाळा ही एकाच वेळी सकाळ सत्रात भरवली गेल्यास वर्गखोल्या तेवढ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकणार नाही. त्यामुळे काही ठिकाणच्या दुपारी सत्रातील शाळा या दुपारी साडेबारा ते साडेपाच या वेळेतच भरत आहेत. गेल्या काही दिवसापासून राज्यातील विविध भागात तापमानाचा पारा हा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यानं विद्यार्थ्यांचे आरोग्य बिघडू शकते अशी भीती काही संघटनांनी राज्य शासनाकडे व्यक्त करत शाळा या सकाळच्या सत्रातच भरवण्याची मागणी केली. त्याचबरोबर राज्यात अनेक ठिकाणी उष्माघाताचे रुग्ण आढळून आल्यानं राज्य शासनानं महापालिका, नगर परिषदा तसेच जिल्हा परिषदांसह खासगी शिक्षण संस्थांना सकाळच्या सत्रातच शाळा भरवण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार नाशिक महापालिकेनं अंमलबजावणीला सुरुवात केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.